नमस्कार श्रोते हो, मी रुपाली पुरळकर कथा वाचन या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. पुस्तक गुलामगिरी, लेखक महात्मा जोतीराव फुले, संपादन गंगाधर बनबरे. भाग 11. पुराण सांगणे, बंडे वगैरे परिणाम, शूद्र संस्थानिक, कुलकर्णी, सरस्वतीची प्रार्थना, जप, अनुष्ठाने, देवस्थाने, दक्षिणा, मोठ्या आडनावांच्या सभा इत्यादी विषयक. धोंडीबा. काय अदम भट गारुड्यांच्या दंगेखोर मूळ पूर्वजांनी या देशात येऊन येथील आपल्या मूळ पूर्वजांचा मोड करून त्यास आपले दास केल्यानंतर त्यांनी आपल्या मनगटाचा प्रजापती करून आपला दंगेखोरीचा धर्म बराच गाजवला. त्यामध्ये त्यांनी मोठा पुरुषार्थ केले असे माझ्याने म्हणवत नाही. परंतु जर कदाचित आपल्या पूर्वजांना भटांच्या पूर्वजांचा मोड केला असता तर त्या आपल्या पूर्वजांनी आपल्या मनगटाचे लिंग करून भटांच्या पूर्वजास आपले दास करण्यास कमी केले असते का? असो. पुढे जेव्हा भटांनी ते आपल्या पूर्वजांच्या दांडगाव्यास संधी साधून मध्येच ईश्वरदत्त धर्माचे रूपक देऊन त्या कृत्रिम धर्माच्या आडून कित्येक भटांनी एकंदर सर्व अज्ञानी शूद्रांच्या मनात आपल्या दयाळू इंग्रज सरकारचा द्वेष भरवण्याची कल्पना काढली. ती कोणती? ज्योतिराव. कित्येक भटांनी चव्हाट्यातील मारुतीसारख्या महावीरांच्या देवळी रात्री बसून मोठ्या धार्मिकपणाचा डौल घालून वरकांती ज्ञान सांगण्याचा भाव दाखवून आतून भागवतासारख्या ग्रंथातील खोट्या नाट्या गोष्टींची पुराणं अज्ञानी शूद्रास सांगून त्यांची मने भ्रष्ट करून त्यांनी त्या बळीच्या मतानुयायी लोकांच्या वाऱ्यास देखील उभे राहू नयेत म्हणून उपदेश करून उगीच तरी बसले नाही. पण त्यांनी संधी साधल्याबरोबर त्याच ग्रंथातील भाकड दंतकथा सांगून एकंदर सर्व अज्ञानी लोकांच्या मनात इंग्रजी राज्याचा द्वेष भरवून त्यांनी या देशात मोठमोठाली बंडे उपस्थित केली नाहीत का? धोंडीबा. होय, कारण आज तो पोवत जी जी काही मोठमोठाली बंडे झाली त्यामध्ये आतून किंवा बाहेरून मुख्य अग्रेसर भटजी नाहीत असे बंडच सापडत नाही. पहा, उमाजी रामोशांच्या बंडात काळ्या पाण्याची शिक्षा झालेला धोंडोपंत सापडतो. त्याचप्रमाणे कालच्या थोरल्या चपाती गुड बंडात परदेशी भटमांडे, कोकण्या नाण्या, तात्या टोप्या वगैरे अनेक देशस्थ भटजी सापडतात.
जोतीराव. परंतु त्याचप्रमाणे शूद्र संस्थानिक शिंदे होळकर हे नानाचे काही अंशी चाकरीच्या संबंधाने नातेवाईक असता त्यांनी त्या बंडखोराची काडी मात्र पर्वा न करिता तसल्या संकटकाळी आमच्या इंग्रज सरकारास किती मदत केली हेही पहा. असो, ते भटांनी उपस्थित केलेले बंड मोडण्याकरिता आमच्या सरकारास कर्ज झाले असेल खरे व ते कर्ज अदा होण्याच्या भरीस प्रथम पर्वतीसारखी निरर्थक संस्थाने न घालता आमच्या सरकारने नवीन कर कोणावर बसवला? अपराधी निरापराधी रयतेची आवड निवड न करिता एकंदर सर्व रयतेवर बसवला, हे बरे केले. परंतु तो कर या बापुड्या अज्ञानी शूद्रांवर मुकर करण्याचे काम अतिशहाण्या सरकारने कोणाकडे सोपवले? शूद्र संस्थानिकांनी आपल्या जातीच्या नानास यथाकाळी मदत केली नाही. सबब आतल्या आत तडफडून त्यास शिमग्यातील संस्कारासहित आशीर्वाद देणाऱ्या, त्रिकाळ स्नान करून शूद्र होणाऱ्या द्रव्य चुकलो ब्रह्मनिष्ठ भटजी कुलकर्ण्याकडे सोपवले. अरे, या कर्मनष्ट ग्रामराक्षसांकडे त्यामुळे ब्रह्मराक्षसाचे सरकारी दप्तराचे काम सोपवली दिवसापासून त्यांनी शूद्रांचा पिच्छाच सोडला नाही. तथापि मध्ये एखादा मुसलमान राजांनी सर्व गावच्या पशुपक्ष्यांचे गळे सुरीने कापून त्यास हलाल करण्याचे काम आपल्या जातीच्या मुलाण्याकडे सोपवले. या पटाईत भटजींनी लेखणीने शूद्रांचे गळे कापण्यास मुलाण्यास मागे हटवले. यास्तव सर्व लोकांनी सरकारची वाट न पाहता या ग्रामराक्षसास कलम कसाई अशी पदवी दिलेली अद्याप चालू असून आपले शहाणे सरकार त्यांच्या इतर सर्व कामगारांसारख्या बदल्या न करिता त्यांच्या फक्त संमती घेऊन अज्ञानी लोकांवर कर मुकर केल्याबद्दल नोटिशी तयार करून पुढे त्याच कुलकर्ण्यास सर्व लोकांच्या घरोघर जाऊन त्यांच्या भेटी घेऊन नोटिशी वाटण्याचे काम सोपवते. नंतर त्या नोटिशी पोचवून भेट घेणाऱ्या कुलकर्ण्यांच्या फक्त संमती घेऊन सरकार त्यापैकी कित्येक नोटिशी रद्द करून अज्ञानी लोकांचा कर बहार करते. याला म्हणावे तरी काय? धोंडीबा. असे करण्यापासून कुलकर्ण्यास काही फायदा होत असेल का? जोतीराव. त्याचप्रमाणे त्यापासून कुलकर्ण्यास काही फायदा होतो की नाही हे त्यांचे मन जाणे. परंतु त्यात जरी आपल्या आडदांड खपाट्यापासून काही फायदा होत नसेल तथापि ते त्यास अशा नोटिशी देऊन त्यांची निदान 8-4 दिवसांची खोटी करून त्यांची हेलपाट्यातील चांगली खोड मोडून त्याजवर आपला चेक बसवून तसल्या कामात कवडी रेवडीला हात न लावता बाकीच्या सर्व कामे त्यांनी शुद्ध बगळ्याच्या परी लक्ष लावून इतक्या निष्ठेने केली की एकंदर सर्व अक्षरशून्य आबालवृद्धांनी शंकराचार्यासारखी लक्ष्मीची अशी स्तुती केली की हे आमच्या सरकारी सरस्वतीबाई, तू आपल्या कायद्यावरून अडवून लाच खाणारास व त्याचप्रमाणे लाचार झाल्यामुळे लाच देणाऱ्यास सारखी शिक्षा देतेस, यास्तव तू धन्य आहेस. तेव्हा तिने प्रसन्न होऊन काही कुलकर्ण्यांच्या घरावर मात्र सतत कित्येक रात्री सुरती रुपयांची वृष्टी पाडली. म्हणून लोकात फार गवगवा उठला होता. मग हे खरे असल्यास त्यांचा तपास काढून अशा पुण्यशील कुलकर्ण्यास पालख्या न मिळाल्यास भलत्या एखाद्या वारूवर बसवून त्यास रस्तोरस्ती मिरवण्याचे काम आपल्या सरकारचे होय. धोंडीबा, अहो, भटांनी निर्माण केलेल्या चेष्टा मागेच चार बुद्धिमान गृहस्थांनी कैद करून त्या बळीराजाच्या सेनापतीच्या पहाऱ्यात दिल्या असून त्या आताशी त्या पहारेकऱ्यांच्या नजरा चुकवून अशा कलमकसायास प्रसन्न होऊ लागल्या. म्हणूनच आतल्या कित्येक भटांनी शूद्रांच्या श्रमरूप पट्टीद्वारापासून मोठमोठाले विद्वान होऊन त्याविषयी शूद्रांचे काडीमात्र उतराई न होता त्यांनी 2 दिवस पाहिजेल तशा मनमौजा मारून अखेरीस मोठा स्नानसंधाशीलपणा डौल घालून आपली वेदमंत्र जादूविद्या खरी आहे असे एकंदर सर्व अज्ञानी शूद्रांच्या मनावर वजन बसवून त्यांनी आपल्या नादी लागावे म्हणून त्यांनी शादावलाच्या मागच्या अथवा पुढच्या लिंगापुढे आम्ही आपणास वर्गण्या करून मंजूर भटाकडून जप अनुष्ठान करवल्यामुळे यंदा पाऊस फार पडला व महामारीचा उपद्रव फार कमी झाला असं त्यांनी शेवटल्या दिवशी गाड्यावर भाताचे बळी काढून सर्व प्रकारच्या अज्ञानी लोकास लोककड्या थापा देऊन मोठ्याला यात्रा भरून त्यामध्ये प्रथम आपल्या जातीच्या एदी भटास मात्र यथासांग भोजन देऊन त्यातून उरलेले अन्न बाकी सर्व प्रकारच्या अज्ञानी शूद्रांच्या पंक्ती मांडून त्यातून कोणास निस्ता मुठभर भातच, कोणास निस्ते वरणच आणि पुष्कळास निस्त्या शिमग्याच्या पोळ्याच वाढून त्या सर्वांस तृप्त केल्यानंतर त्यातून कित्येक भटांनी त्या अज्ञानी लोकांच्या मनावर आपल्या वेदमंत्र जादूचे वजन बसावे म्हणून उपदेश करण्याचे सपाटे चालवले आहेत खरे. परंतु ते अशा प्रसंगी इंग्रज लोकांस प्रसाद घेण्याकरिता आमंत्रण का करत नाहीत?
जोतीराव. अरे, अशा होल्या कोल्यांनी अशी चार भाताची शिते टाकून यू यू करून जमवलेल्या भटांनी जरी पल्लोगंटी रुद्र करून भोभो केले, तथापि त्यांच्याने आपल्या इंग्रज बहाद्दरास प्रसाद देवले काय? धोंडीबा. पुरे करा. तुटुक टुमकी आणि तेजुकी इशारा बस है. यापेक्षा अधिक सूचना करण्याची गरज नाही. एकदा दुधाने पोळलेली ताक फुंकून पीत असते या म्हणीप्रमाणे. जोतीराव. बरे, तुझी मर्जी. तसे का होईना, परंतु आत्ताचे सुधारलेले भट आपल्या जादूमंत्रविद्येस व तत्संबंधी जप अनुष्ठानास पाहिजेल तितकी कलई देऊन एकंदर सर्व कल्लीकुच्च्यांनी का भोकत फिरेनात, त्यात कोणाचे काही काम होत नाही. परंतु तसल्या लोकातील आपल्या धण्याच्या कुळास सातारच्या गडावर कैद करून ठेवणाऱ्या निमकहरामी बाजीसारख्या 7.75 भट राजांनी रात्रंदिवस शेती खपणाऱ्या अज्ञानी शूद्रांच्या श्रमाचा पैसा घेऊन ढमढेऱ्यासारख्या पहिल्या प्रतीच्या जहारमर्द भट सरदारास सरजाम करून त्यांनी दिलेल्या सनदातील कारणे पाहून फर्स्ट सॉर्ट डरकॉन्ट साहेबांसारख्या पवित्र इनाम कमिशनरांच्या अंगासदेखील आनंदाचे शहारे उभे राहिले. मग तेथे इतरांचा काय पाड? त्यांनी पर्वतीसारखी अनेक संस्थाने स्थापून त्यामध्ये इतर सर्व जातींच्या आंधळ्या पांगळ्या रडांमुडांची व त्यांच्या पोरक्या अज्ञानी अर्भकांची काडी मात्र पर्वा न करिता फक्त आपल्या जातीच्या दुर्दृष्ट आळशी भटांस दररोज नाना तऱ्हेची मिष्टान भोजने घालण्याची वहिवाट लावली. त्याचप्रमाणे त्यांच्या मतलबी ग्रंथाचे अध्ययन करणाऱ्या भटास यथासांग वार्षिक दक्षिणा देण्याची वहिवाट घातली. ही सर्व त्यांनी उपस्थित केलेली कृत्रिम हा काळपोवत आपल्या सरकारने तशीच कायम ठेवली आहेत. हा त्यांनी आपल्या शहाणपणाला आणि राजनीतीला मोठा बट्टा लावून घेतला. म्हणून म्हणण्यास काही हरकत आहे का? वर लिहिलेल्या पोकळ खर्चांपासून भटांखेरीज बाकीच्या सर्व लोकांस काडी मात्र फायदा न होता हे फुकटचे खाऊन माजलेले हे कृतघ्न पोळ उलटे आपल्या अज्ञानी शूद्र दात्यास चेटकी धर्माच्या वापीने आपले पाय धुवून त्याचे पाणी मात्र त्यास पाजवतात. अरे, या कर्मनिष्ठ भटांच्या पूर्वजांनी त्यांच्या धर्मशास्त्रात आणि मनुसंहितेतील कित्येक वाक्यास हरताळ लावून अशी नष्ट कर्मे कशी केली?
आता तरी त्यांनी शुद्धीवर येऊन या कामी आपल्या भोळ्या सरकारचे काही न ऐकता पर्वती वगैरे संस्थानावरच्या शूद्रांच्या घामाच्या पोळ्या कोणी भटांनी खाऊ नयेत म्हणून एक मोठी लठ्ठ सार्वजनिक भटसभा स्थापून तिच्या साह्याने याविषयी बंदोबस्त केल्याबरोबर त्यांच्या ग्रंथांचे काही ना काहीतरी पुनर्विवाह उत्तेजक मंडळींवर वजन पडेल. परंतु त्यांनी अशा मोठमोठ्या आडनावांच्या सभा काढून त्यामध्ये आपल्या डोळ्यातील मुसळ काढण्याचे काम एकीकडेच ठेवून सरकारच्या डोळ्यातील कुसळ अज्ञानी जणांस दाखवून ते काढण्याऐवजी त्यास भरीस घालू नये. लंगडी ती लंगडी आणि गावखुरी ही चरेना, याला म्हणावे तरी काय? त्यांनी आता आमच्या अज्ञानाने गांजलेल्या सर्व शूद्रास त्या बळीराजाच्या पवित्र आधारावरून त्यांच्या कृत्रिम खोट्या दायस्तावापासून मुक्त करणारा अमेरिकन, स्कॉच आणि इंग्लिश बांधवास कडकडून भेटणे तोपर्यंत मध्येच काही धांदल करण्याच्या भरीस पडू नये. आता पुरे झाल्या त्यांच्या खटपटी. आता धिक्कार असो त्यांच्या चपातीतील आणि वरणभातातील गुळास. धन्यवाद. श्रोते हो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर बटन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओज सर्वात आधी तुम्हाला येतील. तसेच लाईक आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.